जेव्हापासून शहरातील उर्दू माध्यमांच्या शाळांनी आपली उर्दू माध्यमांच्या मुख्याध्यापकांची एक संघटना कायम केली, तेव्हापासून सलग एक एक करीत प्रत्येक शाळेत गरजेनुरूप सभा आयोजित करून सर्व शाळांमध्ये एकसूत्रता आणण्याचा केलेला प्रयत्न खरेच फार यशस्वी होताना दिसून येतोय. या संघटनेचे अध्यक्ष म्हणून आदरणीय लतीफ देशमुख व सेक्रेटरी आदरणीय इम्रान खान सर यांचे नियोजन व सर्वांना घेऊन चर्चा व मार्गदर्शनातून मार्गक्रमण करीत वाटचाल करणे या यशस्वीतेचे फलित मानावे लागेल. अशीच सभा आज अँग्लो उर्दू हायस्कूल येथे आयोजित करण्यात आली होती. त्यात जवळपास सर्व शाळांचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका या सभेत दिसून येत आहेत. यावेळी होऊ घातलेल्या इयत्ता 10वी व 12वी परीक्षा, परीक्षा केंद्र व इतर महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करण्यात आली. संघटनेचे अध्यक्ष आदरणीय लतीफ देशमुख, जाकीर sir, Imran sir, Murtuza sir, Shamsul Hasan sir, Masood sir, Mushtaq sir, Rafiq sir, Jamil sir, Kausar sir, Chahat madam, Faizana मॅडमसह इतर मान्यवर दिसून येत आहेत.